हाय हॅलो नमस्कार. नवीन एका व्हिडिओमध्ये मी राजश्री आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. छान असा एक ऑनलाईन ड्रेस मागवलेला आणि तो आज दुपारी आलाय, तर तो तुम्हाला दाखवायचा आहे. मला दाखवते एक मिनिट. मी मगाशी खोलून बघितलाय आणि आत्ता तुम्हाला दाखवते. फ पहिल्यांदा तर मी ह्याची ओढणी किंवा दुपट्टा दाखवेन. हे बघा, मस्त अशी ओढणी आहे, इतकी मोठी आणि अशी लांब रुंद भरपूर आहे ओढणी. हा ना डबल लेअर आहे. हे बघा, ही ओढणी. त्यानंतर बॉटम वेअर, हे बघा इलॅस्टिक बॉटम वेअर आहे. टॉप तर एवढा भारी आहे ना, थोड्या वेळानंतर मी घालणारच आहे आता साडी बदलल्यानंतर, ते पण दाखवते तुम्हाला. हे बघा, मस्त असं एम्ब्रॉयडरी वर्क केलंय, छान आहे एम्ब्रॉयडरीचं वर्क. हे स्लीव्ज आहेत, स्लीव्ज आहे थोडंसं वेगळंच आहे असं इथं ना. हे बघा लाइनिंग आहे. आता ना हा ड्रेस मी वेअर करून पण दाखवणार आहे तुम्हाला. चला, आज निळा कलर आहे आणि आज निळ्या कलरचाच ड्रेस मला रिसीव्ह झालाय मस्त असा. थोडंसं ना उभा व्हिडिओ दाखवते तुम्हाला. हे बघा, एकच मिनिट, म्हणजे फुल्ल तुम्हाला ना लुक पाहायला मिळेल. हे बघा मस्त असा. आणि ही ओढणी अशी भरपूर मोठी आहे, मी अशी पण घेऊ शकते. हां, जस्ट अशी पण घेऊ शकते किंवा वन साईडला घेतली तरी पण चालण्यासारखी आहे. हे अशी सुद्धा. आणि छान असं आहे एम्ब्रॉयडरी वर्क तरी जवळून दाखवते बघा. खूप सुंदर असं हे गळ्याला आणि मध्ये मध्ये हे असं ना फुल्ल इथंपर्यंत पूर्ण ड्रेसवरती एम्ब्रॉयडरी वर्क आहे. आणि गळ्याभोवतीचा जो पॅच आहे एम्ब्रॉयडरीचा तर तो तर एकदमच छान आहे. आणि ड्रेस प्राइस वाईज खूप सुंदर आहे. विश लिंक मी देते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. आडवा करते व्हिडिओ. आणि मी ना विश लिंक देते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तुम्ही चेकआउट करू शकताय. आणि जर तुम्हाला कोणाला परचेस करायचा असेल तर तुम्ही नक्कीच जाऊन परचेस करू शकताय. कॉटनचं फॅब्रिक आहे आणि फॅब्रिक एकदम जबरदस्त आणि मस्त आहे, एकच नंबर आहे. हे बघा, एकदम छान आहे असं कॉटन फॅब्रिकमध्ये.
हां, हे बघा कसला भारी ड्रेस आहे. मी आता आजच का घातला माहिती आहे, कारण हे निळा कलर आहे म्हटलं, हा थोडासा नेव्ही ब्ल्यूमध्ये येतोय, पण म्हटलं मग आजच आपण घालूया, जेणेकरून आत्ता ज्या ऑफर रेट चालू आहेत त्या कुणाला जर ऑर्डर करायचं असेल तर त्यांना पण ऑफर रेटमध्ये मिळून जाईल. आणि एकदम छान असं कॉटन आहे. आणि मी सुद्धा ना हा डेली वेअर किंवा आता मला व्हिडिओसाठी भरपूर असे कपडे लागतात, साड्या किंवा ड्रेसेस, तर त्यासाठी घेतला आहे. आणि आता हे कानातले पण ह्याच्यावर खूप छान मॅच झालेत. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा कमेंट करून. इंस्टाग्रामची लिंक आहे अबाउट सेक्शनमध्ये, तिथं जाऊन तुम्ही मला इंस्टाग्रामला सुद्धा फॉलो करा. इंस्टाग्राम फॉलोअर्ससुद्धा मला वाढवायचे आहेत. आणि यूट्यूबला सुद्धा तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला, छान अशा नवीन एका व्हिडिओसोबतच आपण भेटणार आहोत उद्याच्या. तोपर्यंत सगळ्यांना हा व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.